आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. हिंदू संघटनांच्या वतीने शिवाजी विद्यापीठाचे छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ नामकरणासाठी भव्य मोर्चा. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वसामान्य विद्यार्थ्यांची शैक्षणिक मातृसंस्था म्हणून परिचित असलेले शिवाजी विद्यापीठाला छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा नामविस्तार चालू अधिवेशनामध्ये जाहीर करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकभावनेचा आदर करावा, असे आवाहन आमदार तेलंगणा राजासिंह ठाकूर यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भव्य मोर्चाचे जाहीर सभेत रूपांतर झाल्यानंतर त्यांनी आपले परखड मत व्यक्त केले. भर उन्हात निघालेला हा मोर्चा, त्यामधील तीव्र लोकभावना लक्षात घ्याव्यात आणि पुन्हा यासाठी मुंबईला धडक मोर्चा काढण्याची वेळ येऊ देऊ नये, असे वक्तव्य त्यांनी यावेळी केले. ध्येय मंत्राने या मोर्चा आणि जाहीर सभेची सांगता झाली. यावेळी व्यासपीठावर सुनील धनवट, माजी नगरसेवक सत्यजित नाना कदम, गजानन तोडकरसह विविध मान्यवर हिंदुत्ववादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कहां से आई, यही तो केंद्र पूछ रहा है. केंद्र पूछ रहा है कि इतनी जमीन तुम्हारे पास कहां से आई, उसके पेपर तो बता दो. नहीं नहीं, हम पेपर नहीं बताएंगे क्योंकि हमारे पास है नहीं. तो क्या तुम्हारे बाप की जगह थी? अब तो पेपर बताना पड़ेगा क्योंकि बहुत हो गया, बहुत चला लिया, लेकिन अब चलने वाला नहीं है. क्योंकि भारत देश का जो हिंदू है ना, सबसे अच्छी बात मैं आपको बताना चाहूंगा मेरे मित्रों, सरकार तभी डरती है जब हिंदू खड़ा होता है. सरकार तभी डरती है जब हिंदू खड़ा होकर अपनी मांगों को मांगता है ना, तो सरकार मजबूर हो जाती है उन मांगों पर विचार करने के लिए. पूरा भारत का हिंदू, किसानों की जगह कब्जा की गई, पंद्रह सौ साल पुराने.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.